सांगलीतील पंचायत समितीतील कनिष्ठ अभियंत्यानं कृष्णा नदीत उडी मारून आत्महत्या केलेली ही धक्कादायक घटना संपूर्ण जिल्ह्यास हादरवून गेली आहे. परंतु या आत्महत्येमागं केवळ वैयक्तिक कारण नसून राजकीय दबाव असल्याचा गंभीर आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. आजवर अनेक बहुजन अधिकारी जाणून बुजून तयार केलेल्या राजकीय दबावाच्या अरेंजमेंटमध्ये अडकले. त्यांच्या मनावर इतका मानसिक ताण आणला जातो की शेवटी त्यांना टोकाचा निर्णय घ्यावा लागतो. हे केवळ त्या एका अधिकाऱ्याचं प्रकरण नाही, तर कित्येक बहुजन अधिकाऱ्यांचे जीव राजकीय दबावामुळे गेले. प्रश्न असा आहे की त्या अधिकाऱ्यांच्या जीवाची काही किंमत नाही का? राजकीय नेते केवळ सत्ता आणि स्वार्थासाठी किती आयुष्य संपवणार? एक सामान्य घरातून आलेला, कमी वयात शासकीय सेवेत प्रवेश मिळवणारा तरुण अधिकारी आत्महत्या करतो, हे काही साधं नाही. यात खोलवरचं कारण आहे. ही घटना केवळ लाल फितीत अडकून ठेवली जाऊ नये. सखोल आणि निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. राजकीय दबावामुळे जर अधिकारी आत्महत्या करत असतील तर ते लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. जनतेची स्पष्ट मागणी आहे, या घटनेची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. राजकीय दबाव आणणाऱ्या संबंधित नेत्यांची त्वरित नावं जाहीर झाली पाहिजेत. बहुजन तरुण अधिकाऱ्यांचा जीव राजकारणाच्या आहारी जाऊ नये यासाठी ठोस पावलं उचलली पाहिजेत. ही घटना सांगते की आज बहुजन तरुण अधिकाऱ्यांचा जीव सुरक्षित नाही. राजकीय नेते जर दबाव टाकत असतील तर त्यांची जबाबदारी ठरवलीच पाहिजे. हा प्रश्न एका कुटुंबाचा नाही, तर सर्व भारतीयांचा आहे.